नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या भावामध्ये गेल्या दोन आठवड्यात चांगली सुधारणा पाहायला मिळाली आहे. सोयाबीनचे भाव वाढण्याची कारणे आणि पुढील टप्प्यात अजून किती भाववाढ होऊ शकते, काय घडामोडी अजून पुढे घडू शकतात, यासंबंधीची सखोल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. जसे आधीच्या व्हिडिओमध्येही सांगितले होते की सोयाबीनची जेवढी पेरणी झाली तेवढी उत्पादन क्षमता मिळालेली नाही. यावर्षी उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट दिसून येते. शिवाय पेरणीही अपेक्षेपेक्षा कमी झाली होती. गेल्या वर्षी साधारणपणे एकशे वीस लाख टनाच्या आसपास उत्पादन झाले होते. यंदा मात्र ते जवळजवळ नव्वद लाख टनापर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. आपल्याकडे कॅरी फॉरवर्ड स्टॉकही जास्त नाही, त्यामुळे एकूणच डीओसीची मागणी चांगली आहे. पण सध्या बाजारात सोयाबीनची आवक मात्र खूपच कमी झालेली दिसते. सध्याच्या दिवसात एम पीमध्ये साधारण दीड लाख बोंड, तसेच राजस्थानमध्ये सुमारे पंधरा हजार बोंड आणि महाराष्ट्रात जवळपास एक लाख बोंड अशी मिळून साधारणपणे तीन ते सव्वा तीन लाख बोंडीचीच आवक आहे. परंतु डीओसीची मागणी मात्र सतत मजबूत आहे. त्यामुळे सोयाबीनमध्ये जी मजबूती दिसते आहे ती खरं तर डिसेंबरच्या अखेरीस दिसायला हवी होती, फक्त ती दहा पंधरा दिवस उशिरा बाजारात परावर्तित झाली. पण या महिन्यात आपण निश्चितपणे एम एस पीच्या आसपास पोहोचू आणि माझ्या अंदाजानुसार मे पर्यंत सोयाबीनचे भाव पाच हजार आठशे रुपयापर्यंत जाण्याची पूर्ण शक्यता आहे. भारताच्या सोयाबीनला आंतरराष्ट्रीय बाजारात कायम चांगली मागणी असते. याचे मुख्य कारण म्हणजे भारतीय सोयाबीनमधील जास्त प्रोटीन. व्हिएतनामसारखी देश किंवा इतर जवळपासची बाजारपेठ भारतीय सोया मिलला जास्त प्राधान्य देतात, इतर देशाची सोया मिल टाळतात. त्यामुळे निर्यातीची मागणी कायम मजबूत राहते. सध्या मोठा प्रश्न असा आहे की अमेरिकेतून सोयाबीन आयात होऊ शकते का? आपल्या अमेरिकेसोबतच्या व्यापार करारात कृषी कमोडिटीचा मुद्दा अडथळा ठरतो आहे. जर अमेरिकेतून सोयाबीन आयात करण्यास परवानगी मिळाली तर आपल्या देशातील किमती मोठ्या प्रमाणात कोसळू शकतात, पण अशी परवानगी मिळण्याची शक्यता अतिशय कमी आहे. त्यामुळेच देशातील बाजारात सोयाबीनमध्ये तेजी दिसत आहे. महाराष्ट्रात हमी भावाने खरेदी सुरू आहे आणि मध्य प्रदेशात भावांतर योजनेअंतर्गत खरेदी सुरू आहे. दोन्ही योजनेचा सोयाबीन बाजाराला थेट फायदा झालेला आहे. महाराष्ट्रात अंदाजे पाच लाख टनापर्यंतची खरेदी झाली आहे आणि एम पीमध्येही भावांतर योजनेतून मोठ्या प्रमाणात माल खरेदी केला गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एम एस पीचा भाव मिळालेला आहे. परंतु एम एस पीच्या वर जर भाव गेला की ज्यांनी स्टॉक करून ठेवला आहे त्यांचा माल बाजारात येईल. त्यामुळे काही काळ भाव एम एस पीच्या आसपासच स्थिर राहतील. अंदाजानुसार मार्चपासून शेतकरी आणि स्टॉकिस्ट बाजारात माल विक्रीसाठी आणतील, कारण मार्च नंतर मान्सूनच्या चर्चा सुरू होतात आणि नवीन हंगामाची तयारी सुरू होते. त्यामुळे साधारण मार्चमध्येच मोठा माल बाजारात उतरेल, ज्यामुळे कॅरी फॉरवर्ड स्टॉक आणखी कमी होईल.
त्यावेळेस बियाणांच्या हंगामासाठीही स्टॉकची गरज भासेल. आणि जर त्या काळात आंतरराष्ट्रीय बाजार आणखी मजबूत झाला, ज्याची शक्यता खूप जास्त आहे, तर भारतीय बाजारातही किमती चांगल्या प्रमाणात वाढू शकतात. पूर्वी अमेरिकेतून चीनने सोयाबीन खरेदी जवळपास थांबवली होती, पण यंदा त्यांनी आठ ते दहा दशलक्ष टन सोयाबीन खरेदी करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात एक हजार पन्नास डॉलर हा एक मजबूत आधारभाव निर्माण होऊ शकतो आणि बाराशे डॉलरपर्यंत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजार वाढला तर भारतीय सोयाबीनलाही त्याचा थेट फायदा मिळेल. सीड क्वालिटी सोयाबीनबद्दल बोलायचे झाले तर ज्यांच्याकडे सध्या सीड क्वालिटी सोयाबीन आहे त्यांनी नक्कीच होल्ड करून ठेवावे, कारण ते नेहमीच साध्या बाजारभावापेक्षा पंधराशे ते सतराशे रुपयांनी जास्त भावात विकले जाते. आगामी काळात हा प्रीमियम आणखी वाढू शकतो. स्पॉट रेट वाढला की त्याचा रेफरन्स प्राइसही वर जाते. त्यामुळे मार्च एप्रिलपर्यंत सीड क्वालिटी सोयाबीनचे भाव सात हजार रुपयाच्या आसपास मिळण्याची चांगली शक्यता आहे. त्यामुळे हा माल होल्ड करणे फायदेशीर ठरेल. अशा प्रकारे सोयाबीनबद्दल नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेण्यासाठी आताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.